Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. शिवसेना एकत्रित राहावी यासाठी उत्तमदादा शिंदे उर्फ दादा कोंडके पायी निघाले मुंबईला. सोलापूर प्रतिनिधी. सोलापुरातील उळेगाव येथील दादा कोंडके फेम उत्तमदादा शिंदे यांनी शिवसेनेत जे दोन गट पाडले आहेत ते दोन गट एकत्र येण्यासाठी सोलापूर ते मुंबई साहेबांचं स्मृतिस्थळ शिवतर शिवतीर्थ पायी जाण्याची शपथ घेतली आहे. बाळे येथे येताच मी शिवसैनिक अतुल भवर व कार्यकर्ते मिळून त्यांचा सत्कार केला व शिंदे गटाला एक होण्याची विनंती केली. शिवसेना अखंड राहिली पाहिजे हेच शिवसैनिकांचं मत आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज आमच्या सोलापूरच्या उळेगावच्या ढाण्यावाघ ज्यांची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये दादा कोंडकेच्या नावाला नावरूपाने उदयाला आले, असे आमचे उत्तम दादा शिंदे हे सोलापुराहून मुंबईकडे पायी जात आहेत. जवळपास मला वाटतं पाचशे किलोमीटर. हे कशासाठी जात आहेत की आता सध्या शिवसेनेमध्ये जे दोन गट पडलेले आहेत ते दोन गट एकत्र येण्यासाठी शिंदे गट आणि आमचे मूळ आमचा जो पक्ष आहे शिवसेना तो एकत्र येण्यासाठी ते बाळासाहेबांना प्रार्थना करण्यासाठी शिवतीर्थावर जाणार आहे. त्यामुळे बाळे या भागामध्ये आम्ही त्यांचा एक सत्कार केलेला आहे की पाचशे किलोमीटर एक शिवसैनिक चाललेला आहे. ते पाहून आम्हाला खरोखर एक बाळासाहेबांच्या आत्म्याला कुठेतरी आनंद होत असेल की अजूनही बाळासाहेबांच्या शिवसेनेप्रती निष्ठा कायम आहे. आणि मला वाटतंय जे सध्या जे चाललेलं आहे शिंदे गट, जे स्वतःला म्हणतात आम्ही वेगळा गट निर्माण केलेला आहे, मी त्या शिंदे गटाला मी सांगतो, तुम्ही शिवसेनेच्या मुळे मोठे झालेले आहात आणि तुम्ही शिवसेना सोडून जे बाहेर गेलेला आहात त्यामुळे या शिवसैनिकांच्या मनावर कुठेतरी वेदना झालेली आहे. हा शिवसैनिक कुठेतरी खचलेला आहे. त्या गटाला मी सांगतो, तुम्ही मूळ शिवसेनेमध्ये एकत्र या आणि शिवसेना कुठेतरी फुटू नये. तुम्ही शिवसेनेमुळे शिवसेनेमुळे वाढलेला आहात आणि त्यामुळे तुम्ही पुन्हा या शिवसेनेत एकरूप व्हावे यासाठी आम्हा शिवसैनिकांचा प्रयत्न कायम असेल. आता ती पुढची इच्छा ती तुमच्या शिंदे गटाची, पण आमची एकच इच्छा असेल की शिवसेना ही अखंड एकत्र राहावे यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
आमचे मित्र पवार साहेब यांनी सांगितलं, आता प्रत्येक शिवसैनिक शिवसैनिकाचा प्रतिनिधित्व म्हणून मी आज प्रत्येक शिवसैनिकाची भावना म्हणून निघालोय. घरामध्ये भांड्याला भांडं लागतं, म्हणूनच हे असणारा आपला अंतर्गत विषय लवकरात लवकर होऊन आपल्या या शिवसेना कुटुंबामध्ये शांती, सुख, समृद्धी आणि आनंद नांदावा. आणि तुम्हाला सांगतो, आपली एकता कायम आणि अखंड शिवसेना ही कायम राहिली पाहिजे, ही मी प्रार्थना करण्यासाठी आणि या पायी चाललोय. यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, या प्रत्येक शिवसैनिकाच्या आहेत, त्याबद्दल भोर साहेबांचं मी खूप खूप आभारी आहे. आणि नक्कीच बाळासाहेबांच्या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिकाची भावना मी तिथं असणाऱ्या साहेबांच्या पुढं मी माझ्या मनातून मांडणार आहे. आणि साहेब सुद्धा नक्कीच दोन्ही साहेब ह्या या गोष्टीचा विचार करतील आणि एक होतील एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखंड हिंदुस्थानचे कैवारी, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, देव देश धर्म हिंदू धर्म रक्षक सरसेनापती, लोकनेता, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
अरे आवाज कुणाचा?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.